हॅलो फ्रेंड्स, मी अदिती मोरे. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. झटपट अशी आणि पटापट होणारी अशी पावभाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, ह्या भाज्या मी सगळ्या कट करून घेतल्यात आणि स्वच्छ धुवून बटाटा, सिमला मिरची, गाजर, त्याच्या पर वाटाणे, बीट ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. मी 2-3, 3-4 प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्या स्वच्छ धुवून कापून वगैरे घेतल्या आहेत. आता मी इथे कुकरमध्ये ह्या 2च शिट्या काढून घ्यायच्यात आपल्याला, जास्त नाही, 2च शिट्या काढायच्या. तर हे कुकरमध्ये आता आपण 2 शिट्या काढून घेऊया पटकन. झटपट होणारी पावभाजी आहे ही. तर बघू शकता तुम्ही, 2 शिट्या काढून घ्यायच्यात आपल्याला या. हे बघा, आता आपल्या 2 शिट्या काढून झाल्या. त्याच्यानंतर आपण हे जे स्मॅशर असतं त्याने आपण हे स्मॅश करून घ्यायचं. म्हणजे पावभाजीचं आपलं बघा लाकडाचं पण असतं, आता हे स्टीलचं आहे, तर ह्याच्याने प्रेस करून घ्यायचं असं पूर्ण भाज्या सगळ्या. आणि आता ही जाळीमध्येच मी हे केले, पण जाळीच्या खाली ताट ठेवलेलं आहे. तर आता हे स्मॅश करून घ्यायचे आहेत बघा पूर्ण व्यवस्थित. स्मॅश झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं सगळ्या बाजूने बघा दाबून व्यवस्थित आपल्या भाज्या एकजीव करून घ्यायच्या सगळ्या एकत्र बघा अशा पद्धतीने. फक्त ह्याच्यात गाजर आणि थोडंसं बीटाचं हे येईल, कारण की बीट आणि गाजर थोडं म्हणजे हे सॉफ्ट लगेच होत नाही ते. तर आता हे बघा, मी कढई तापायला तेल ठेवलेलं आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे मी कढईत आणि त्यात हिंग ॲड केलेलं आहे. हिंग ॲड केल्यानंतर आपल्याला लगेचच त्याच्यामध्ये थोडेसे जिरं टाकायचे, जास्त नाही, थोडंसं फोडणीपुरतंच, म्हणजे थोडंसं असं तडक्यापुरतं जिरं थोडंसं घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मग कढीपत्ता ॲड करायचा आहे. बघा तेल आपलं छान तापलेलं आहे, कढीपत्ता व्यवस्थित आपला फ्राय झालेला आहे. आणि त्याचप्रमाणे आता आपण ह्याच्यामध्ये 4 मिरच्या घालून घ्यायच्या आहेत पटकन. मध्ये थोडंसं कट मारायचं मिरचीला आणि 4 मिरच्या तशाच टाकायच्या. बघा तो पूर्ण कट करू नये, मध्ये थोडंसं कट करून हे बघा, म्हणजे पूर्ण खाली थोडं शेंडा ठेवून द्यायचा आहे. आणि अशा 4 मिरच्या मी टाकून फ्राय करून घ्यायच्यात पटकन. आपलं थोडं हे तडतडून मिरच्या जराशा फ्राय झाल्या की आपण ह्याच्यामध्ये लगेच कांदा भाजून घेते. आता मी कांदे पण 4 कांदे घेतले आहेत मोठ्या आकाराचे, म्हणजे मीडियम साईजचे पकडा कांदे घेतले, जास्त मोठे पण नाही जास्त बारीक पण नाही. बघा 4 कांदे घेतलेले आहेत. तर हे बघा कांदे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे.
आणि बारीक चॉप करायचं कांदा, एकदम बारीक कापायचा आहे आणि ते आता आपण फ्राय करून घेणार आहोत. बारीक कट करून घेऊन आपल्याला फ्राय करायचे आहेत. व्यवस्थित असे फ्राय करून घ्या. आता याच्यात थोडंसं हलकं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे थोडं मीठ घालून घेते कारण की का तर कांदा आपला पटकन फ्राय हो, कांद्यात थोडं मीठ घातलं की कांदा पटकन असं फ्राय होतो, त्यासाठी हे बघा. तर आपण असं हे पटकन असं फ्राय करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता थोडं थोडं ह्याला थोडं थोडं असा हलका हलका कलर येत चालला आहे, फ्राय होत चालला आहे म्हणजे आपला कांदा. तर थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत चांगला असं भाजून घ्यायचं व्यवस्थित. कांदा व्यवस्थित असं भाजून घ्या त्याच्यामध्ये. हा बघा, बघू शकता तुम्ही हलका हलका ब्राऊन रंग येतोय, म्हणजे लालसर होतोय हलका हलका कांदा आपला. हलका हे बघा लालसर कांदा होत चाललाय. आता ह्याच्यामध्ये आपण बघू शकता अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. 1.5 चमच मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती आपण ॲड करायची आहे याच्यामध्ये. आणि ती पण एक जीव छान अशी कांदा भाजून झाला की हे करायचे, ॲड करायचे आणि एकत्र करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा, हा तिखालाल घरचा मसाला आहे. त्यानंतर हे गरम मसाला, धनिया पावडर, हळद आणि एव्हरेस्ट तिखालाल आहे. आणि हा लाल तिखट मसाला जो आपला घरचा असतो नॉर्मली तोच वापरला आहे, तो 1.5 चम्मच घेतलेला आहे. आणि बाकी सगळं 1-1 चम्मच घ्यायचं आहे. तुम्हाला पावभाजी झणझणीत पाहिजे, तिखट पाहिजे, त्यानुसार तुम्ही तिखट जसं पाहिजे तसं वापरा. आता हे 5 मिनटं आपण फक्त 2 ते 3 मिनटं जरासं हे करून घ्यायचं आहे. मसाला ॲड केल्यानंतर 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर मी 4 मोठे टमॅटो घेतलेले आहेत, 4 किंवा 5 घ्या, आणि त्याची प्युरी करून घेतली आहे. तर ही आपण आता ॲड करून परत 2-1 मिनटं आपल्याला झाकण मारून ठेवून द्यायचं आहे. प्युरीमध्ये मसाला आणि थोडंसं तेल सुटलं पाहिजे हलकं हलकं, त्यासाठी आपण परत झाकण मारून ठेवून, हे बघा झाकण मारलेलं ते ॲक्च्युली हे नाही केलं आहे. आणि आता ह्याच्यात एव्हरेस्ट तिखालाल मसाला, जो एव्हरेस्टचा पावभाजी मसाला आहे तो ॲड करायचा आहे.
पाचवाला मी पूर्ण पॅकेट टाकून घेतलं, म्हणजे एव्हरेस्टचं पावभाजी मसाला अर्धा किलो भाजी आहे त्यामध्ये पाचवाला तो पूर्ण मसाला टाकून घेतला आहे. हे बघा, आता झाकण मारून ह्याला जरा थोडं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बघा, तेल सुटलेलं आहे साईडने पण तुम्ही बघू शकता, छान असं व्यवस्थित मसाले आपले व्यवस्थित छान असे भाजून झालेले आहेत, म्हणजे मिक्स झालेले आहेत प्युरी कांद्याचं हे. आता जे मी प्युरी केले त्याच्यातच थोडंसं पाणी घालून टमॅटोची प्युरी केली त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून ह्याच्यात थोडंसं ॲड करायचं आहे, म्हणजे अर्धा पेला वगैरे पकडा. आणि आता हे पावभाजी आपण जी भाज्या सगळ्या हे करून घेतलेल्या आहेत, एकजीव केल्यात, स्मॅश करून घेतल्यात, त्या ॲड करायच्या त्याच्यामध्ये. हे बघ, आता हे एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित, बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यात कुठे कुठे बीट माझे आणि गाजर राहिले आहेत, तर परत आपण पावभाजीचं जे मगाशी आपण हे केले त्याच्याने परत एकदा मी पावभाजीच्या ह्याने परत चमच्याने तर ते होणारच नाही आहे, थोडंसं परत स्प्रे हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, म्हणजे स्मॅश करून घ्यायचं. हे बघा, एकत्र करून घ्यायच्या सगळ्या भाज्या, एकजीव झाल्या पाहिजेत, त्याशिवाय भाजीला टेस्ट येतच नाही जोपर्यंत तुमच्या भाज्या एकजीव होत नाही तोपर्यंत. हे बघा, व्यवस्थित असं बघा, बघू शकता तुम्ही, सगळ्या एकजीव झालेल्या आहेत भाज्या या. आणि झटपट आणि पटापट, म्हणजे जास्त वेळ वगैरे काही नाही लागत, तर बघू शकता तुम्ही. आता याच्यात आपला चवीनुसार तुम्हाला वाटेल तेवढं मीठ घालून घ्या तुमच्या अंदाजानुसार, आणि ते पण एकत्र करायचे आपण. आणि 10 मिनटं फक्त आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आता हे 10 मिनटं आपण ठेवून देणार आहोत झाकण मारून, आणि लो टू मीडियम गॅसवर ठेवायचं आता 10 मिनटं, कारण की भाज्या आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, जास्त परत आपण हे नाही करत बसायचं, जास्त वेळ नाही घालवत बसायचं. आता बघा, 10 मिनटं झाल्यानंतर आपण बघू शकता तुम्ही, 10 मिनटं झाले तर परत एकदा थोडंसं बघू, खोलून बघितल्यानंतर बघा हळूहळू म्हणजे हे होत चालले, वरती मस्तपैकी पावभाजीला आता तरी सुटायला सुरुवात झालेली आहे हलकी हलकी. तर आता परत झाकून ठेवायचं आहे. हे बघा, छान अशी आपली पावभाजी रेडी झालेली आहे. 5 मिनटं मी परत ठेवलेलं आहे. आता कोथिंबीरवरती ॲड करायची आपल्याला आणि 1 ते 1.5 चमचा तुमच्यानुसार, म्हणजे तुम्हाला बटर किती ॲड करायचं आहे ते बटर ह्याच्यात ॲड करा, 2-1 चमचे वगैरे. तर झाली आपली आता पावभाजी आणि गरमागरम ही मुलांना खायला द्या. तर मी आता हे 2 चमच बटर घालून घेते बघा, म्हणजे वरती टाकून द्यायचं आणि झाकण मारायचं. हे बघा, आणि आता झाकण मारून ठेवून द्यायचं, म्हणजे गरमागरम तुम्ही लगेच खाऊन पण घ्या. 2 मिनटं झाकण ठेवायचं म्हणजे बटर आपलं पटकन वितळेल म्हणजे त्याच्यात. हे बघा, पाव पूर्ण आपले मी पहिलेच गरम करून घेतलेले आहेत सगळे पाव बटर लावून तव्यावरती. तर आता हे बघा, बघू शकता तुम्ही, छान अशी उत्तम टेस्ट झालेली. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय बाय, नाही भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.